नमस्कार जे महाराष्ट्र दरम्यान निवडणूक संपल्याने सर्वांनाच निश्वास सोडला असला तरी अजित पवार गट अजूनही थांबलेला नाही अजित पवार गटाने येत्या रविवारी महत्त्वाची बैठक बोलावली असून या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय होणार असल्याचे सांगितले जात आहे दरम्यान लोकसभेच्या निवडणुकीचा आखाडा संपताच अजित पवार आता विधानसभेच्या तयारीला लागल्याचे मानले जात आहे दरम्यान ही खरोखर पुढील तयारीसाठी बैठक आहे की आणखी काही कारणे आहेत याची चर्चा मात्र सुरू आहेत दर्मन आधी आपण नेमके काय घडते ते पाहूयात त्यानंतर त्याची कारणे पाहूयात तर आता लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार असून येत्या सत्तावीस तारखेला सर्व आमदारांची बैठक मुंबईत बोलवण्यात आली आहे या बैठकीत लोकसभा मतदारसंघाबाबत चर्चा केली जाणार असून मित्र पक्षांनी दिलेले सहकार्य त्यांनी केलेले मतदान त्यांच्यामुळे झालेला फायदा आधीची मुंबईच्या गरवारे क्लब मध्ये या बैठकीत चर्चा होणार आहे अशी माहिती समोर आली आहे दरम्यान आता मुंबईमधील दर हो खर खर या बैठकीला सर्वच आमदार बोलावले अस अनेकांच्या भोया उंचावल्या आहेत काही नागरिक असे आहेत की निवडणूक निकालानंतर आमदारांमध्ये चलबिचल होऊ नये म्हणून ही बैठक आयोजित केली असेल जर खरोखर असे असेल तर अजित पवार गट आमदारांच्या खरोखर चलबिचल आहे का असा सवालही या निमित्ताने व्यक्त होत आहे दरम्यान अजितदादा गटाच्या या बैठकीत वरिष्ठ नेते देखील उपस्थित राहतील स्वतः अजित पवार या बैठकीला संबोधित करतील लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जो रिझल्ट येईल त्यानंतर काय रणनीती आखायची तसेच शरद पवार गटाला अधिक जागा मिळाल्यानंतर राज्यातील राजकीय परिस्थिती साधारण कशा पद्धतीची निर्माण होईल याबाबतच्या चर्चा रणनीती या बैठकीत केली जाईल अशी चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू आहे